कल्याण डोंबोली रनर्स ग्रुप जो वर्षानुवर्ष डोंबोली शहरामधील असणाऱ्या विविध मॅरेथॉन स्पर्धांचं आयोजन करत असतो या सर्व रनर्स ग्रुपने एकत्र येऊन फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने एक मैत्रीचा संदेश आणि प्रत्येक डोंबोलीकरांचं स्वास्थ्य चांगलं राहावं म्हणून एक दीड किलोमीटरची एक फन रन ही आयोजित केली होती त्यामध्ये चालत सर्व डोंबोलीकरांनी फडके रोडपासून आपल्या या इथल्या असणाऱ्या सावराराम संकुलापर्यंत यावं की जेणेकरून आरोग्य हे चांगलं राहावं यासाठी एक चांगला संदेश हा संपूर्ण डोंबोली आणि महाराष्ट्राला मिळावा म्हणून फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने रनर्स क्लब अतिशय चांगल्या पद्धतीने कल्याण डोंबोलीचं असणारं हे के डी आर म्हणून असणार हा ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये डॉक्टर्स इंजिनियर्स उद्योजक आणि वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्था हे एकत्रपणे करतात सर्व मंडईंनी गेली काही महिने आपल्याला माहीत असेल आम्ही एकत्र पत्रकार परिषदही घेतली होती दोन महिने अथक परिश्रम केले आणि जवळजवळ आठ ते नऊ हजारापेक्षा जास्त यामध्ये स्पर्धकांनी भाग घेतला सर्वांनी एक चांगल्या पद्धतीचा एन्जॉयमेंट ज्याला म्हणतात ती केली स्पर्धा ही स्पर्धेसारखी नसावी आयुष्यात त्याची मजा घेता आली पाहिजे आमचे सर आहेत ही सर्व मंडई जी आहेत ही सर्व मंडई वयाची वयाची पासष्टी पूर्ण केल्यानंतरसुद्धा त्यांनी त्यांचं आरोग्य सकाळी रोज धावून व्य नित्यनेम व्यायाम करून अतिशय चांगलं ठेवलं आहे त्यामुळे तेही रोज त्यांच्या ग्रुपच्या माध्यमातून अनेकांना हे सांगण्याचा प्रयत्न करतात की आपण सर्वांनी आमच्याकडे या आम्ही तुम्हाला मोफत या संदर्भातलं ट्रेनिंग देऊ आणि ते सर्वजणं करतात दोन पाच जणांनी सुरू झालेला हा संपूर्ण ग्रुप आज जवळजवळ तीनशे ते चारशे जण हे या सर्व त्यांच्या असणाऱ्या या उपक्रमाबरोबर जोडले गेलेले आहेत सैनिकांसाठी त्यांच्या शौर्यासाठीसुद्धा गेटवे ऑफ इंडियापासून डोंबोली शहरापर्यंतची एक रन हे सुद्धा ही सगळी मंडळी करत असतात त्यामुळे या सगळ्या मंडळींचं असणारं यामधलं योगदान फार मोठं आहे डोंबोली शहरामध्ये सांस्कृतिक वैभव वाढवण्यामध्ये या सर्वांचं असणाऱ्या योगदानामध्ये अजून एक अजून एक पुष्प तयार झालं आहे असं मला वाटतं धन्यवाद सर